बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. एकीकडे नाराजीच्या चर्चा सुरू असताना bhaskar jadhav यांच्या chiplon मधील जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं जात आहे. कार्यालयाच्या बोर्डावरती uddhav balasaheb thackeray पक्षाचं नाव अधोरेखित करण्यात आलेलं आहे. पत्नी suvarna bhaskar jadhav यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. पत्नीच्या वाढदिवसाचं औचित्य साधून bhaskar jadhav यांनी हे उद्घाटन केलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून bhaskar jadhav यांच्या नाराजीची बरीच चर्चा रंगलेली होती. पक्ष ते सोडणार का असा प्रश्न देखील निर्माण झालेला होता. पण या सगळ्या चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न bhaskar jadhav यांनी या फलकाच्या माध्यमातून केलाय. bhaskar jadhav यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं chiplon इथे उद्घाटन झालंय आणि या जनसंपर्क कार्यालयावरती uddhav balasaheb thackeray गटाचं नाव अधोरेखित करण्यात आलेलं आहे. आणि यानंतर थेट जाऊयात, bhaskar jadhav स्वतः बोलतायत.
तिचा प्रवाह खंडित होतो, ती डिस्कनेक्ट होतीये. ज्या अर्थी ती तार खाली पडली आणि ती जिवंत राहिली म्हणजे त्यातून वीज वाहिनी वाहत राहिली, त्या अर्थी त्या ठिकाणी गार्डिंग झालेलं नाही. आणि म्हणून अशा अधिकाऱ्यांना खरोखरच उलट टांगून मारलं पाहिजे. पण अधिकारी सुद्धा इतके बेमुरवतखोर झालेत, त्यांना मंत्र्या बित्र्यांचा काही वचक राहिलेला नाही. त्याच्याकरता हे असे गरीब शेतकरी जे बिचारे आहेत हे बळी जातात. या माणसांनी काय करायचं? मी जाणार आता MSEB मध्ये.
मागील 2 ते 3 दिवस अशी चर्चा होती की अफवा होत्या की bhaskar jadhav नाराज आहेत, नाराज आहेत. पण आता uddhav balasaheb thackeray गटाचे नेते bhaskar jadhav यांचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्याला उत्साह समजायचा का?
ते आता तुमच्या समजण्यावर आहे, मी काय सांगू त्याच्यामध्ये. आता मी नाराज आहे, मी नाराज आहे. आता माझ्या कार्यालयाच्या उद्घाटनाला तुम्ही एवढे मोठ्या संख्येनं आलेत, pranav kole सरकारांसारखा खास माझा मित्र ratnagiri तून सुद्धा आलेला आहे. या सगळ्या भानगडीमध्ये मी नक्की कुठे आहे ते बघायला. तर माझ्या कार्यालयाचा बोर्ड, माझ्या कार्यालयाचं एकंदरीत स्वरूप हे बघितल्यानंतर मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर नाराज आहे की नाही हे जे कोण आरोप करतात त्यांना जर कळलंच नसेल किंवा कळणारच नसेल तर त्याबाबत मी वारंवार खुलासा करून काही फायदा होणार नाही.
राहुल.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या शिवसेनेसाठी यावेळी महत्वाच्या आहेत. कारण एकूण राजकीय परिस्थिती पाहता अशा वेळेस तुमच्याकडे मध्यंतरी विदर्भाची जबाबदारी देण्यात आलेली होती. आता तुम्ही sindhudurg ची पासून दौरा करणार असं म्हणताय. एकंदरीत पक्षाने तुमच्यावर संपूर्ण konkan ची जबाबदारी द्यावी असं वाटतंय का?
काय द्यावं काय देऊ नये पक्षानं, हे पक्षाला मी सांगणारा कोण, आणि पक्षाने द्यावं की न द्यावं हे पक्षाने ठरवायचं. परंतु कालच माझे सहकारी माजी आमदार vaibhav naik यांचं माझं बोलणं झालं, तिथे आमचे sandesh parkar आणि त्यांचं माझं बोलणं झालं, बाकीचे सगळे आमचे जुने जाणते सहकारी त्यांचं माझं बोलणं झालं. त्यांचं म्हणणं आजही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची shiv sena इथं ताकदीनं उभी आहे.